नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज गुरुपौर्णिमेसाठी हा स्पेशल व्हिडिओ मी बनवला आहे. माझ्या आयुष्यातले गुरु म्हणजे माझे आईवडील, माझ्या मावशा, माझ्या आत्या, माझा काका, ही तर सर्व मंडळी आहेतच. आणि मी ज्यांच्याकडे क्लास केला म्हणजे अमृते काकी, ह्या तर एकदम स्पेशल आहेत माझ्यासाठी. यांच्याकडेच मी हे सर्व पदार्थ, जिन्नस जे काय करते मी तुमच्यापर्यंत पदार्थ पोचवते, त्यात त्यांचाही सहभाग आहे, माझ्या आईचा आहे, मावशीचा आहे, आत्यांचा आहे. कारण आपण लहान असताना आपल्याला हे सर्व गुरु लाभलेले असतात. आणि आता आपले शिक्षक आहेत, शाळेतले, आपण शाळेत जातो ते शिक्षकही गुरुच आहेत आपले. त्या शिक्षकांना, माझ्या सर्व नातेवाईकांना आणि माझ्या अमृते काकी स्पेशल त्यांना मनापासून नमस्कार. नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायची आहे लाल भोपळा आणि शेवया अशी मिक्स खीर करणार आहे मी. गुरुपौर्णिमा स्पेशल ही खीर करत आहे. लाल भोपळा एक पाव तुकडा मी घेतला आहे, बा किसून घेतलेला आहे. शिजवायचा नाहीये, किसूनच घ्यायचा आहे तो. आता आपण वाफेवर शिजवायचा आहे. या पाववाटी शेवया तुपात पहा मी भाजून ठेवलेल्या आहेत. आता ह्या परत थोड्याशा भाजायच्या, ह्याच्याबरोबर हा भोपळा किस पण आपल्याला भाजायचा आहे. खवा घेतला आहे, एक दोन तीन चमचे खवा आहे. खवा माझ्याकडे आता आहे म्हणून घेतला आहे, खवा ऐच्छिक आहे. बदाम, काजू, पिस्ता अशी ही पावडर आहे. डाळिंबाचे दाणे थोडेसे वर घालण्यासाठी आहेत, तेही ऐच्छिक आहेत. वेलची पावडर आहे आणि ही साखर घेतली आहे, आमटीची एक वाटी साखर आहे. चला आपण आता शेवया परत परतूया आणि त्याच्यात भोपळ्याचा किस पण परतायचा आहे. पाणी गरम करायला बाजूला ठेवलेलं आहे. आधी हे पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आणि मग आपण ह्याच्यात साखर घालायची, खवा घालायचा आणि भोपळ्याच्या किसापासून बनवलेली खीर, म्हणजे भोपळ्याची खीर म्हटलं तरी पण चालेल, पण स्वरा नुसती भोपळ्याची खीर खाणार नाही म्हणून मी त्याच्यात शेवया घातल्या आहेत. आता हे असं आपण परतून घेऊया आणि गरम पाण्याने शिजवून घेऊया. मग घालूया साखर, दूध आणि खवा, वेलची पावडर आणि वर थोडे डाळिंबाचे दाणे. आता गॅस लावत आहे. हे मी थोड्या शेवया परतून ठेवल्या आहेत. आता हे आपण परतूया, पाण्यात शिजवून घेऊया. हे पहा, एक वाटी पाणी मी उकळायला ठेवलं आहे. हे गरम पाणीच आपल्याला आता शेवया आणि भोपळा ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे पहा, भोपळ्याचा किस आणि शेवया दोन्ही आता परतून घेत आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, बारीक ठेवलात तरी चालेल, कारण या शेवया जळता कामा नये.
अतिशय सुंदर खीर लागते. मी एकदा घरी करून पाहिले आहे. आज ही गुरुपौर्णिमा स्पेशल मी खीर बनवत आहे. ही साधारण तीन वाट्या खीर तयार होते. एकदम छान होते खीर. नुसती भोपळ्याची केली तरी पण अशीच करायची, सेम टू सेम, काहीही त्याच्यात फरक करू नका. फक्त हे बघा, शेवया आणि भोपळा किस आपला परतून झालेला आहे. पाणी पण गरम झालेलं आहे. आता ते घालून देऊया याच्यामध्ये. पहिले हे दोन्ही शिजवून घ्यायचं आणि मग आपल्याला दुधाचा वापर नंतर करायचा आहे. पाणी मी आधी थोडं घातलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवणार आहे. हे पहा, उकळतं पाणी घातलं आहे. एक वाटी पाणी घालून झालेलं आहे. लागल्यास अजून घालायचं पण लागणार नाही, कारण आपलं दोन्ही शेवया पण कमी आहेत आणि भोपळा किस पण कमी आहे. आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. एक पाच मिनिटामध्ये शिजून जाईल. मग साखर घालूया, खवा घालूया. हे पहा, आपण आता झाकण काढून घेऊया. याच्यात वाफेचं पाणी पाडलं तरी चालून जाईल, कारण आपली खीर अजून बनत आहे. जेव्हा पदार्थ बनून तयार पूर्ण होतो तेव्हा मात्र वाफेचं पाणी पाडायचं नाही. हे बघा, शेवया आणि भोपळा किस एकदम मस्तपैकी शिजला आहे. आता आधी आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सची थोडी पावडर घालून घ्यायची, कारण आपण ते तळलेलं नाहीये. मी असेच मिक्सरला लावून बारीक केलं आहे, त्यामुळे ते आधी आपण ह्याच्यात घालून घेऊया. आणि हा खवा घालून घेऊया. खवा फ्रीजरमधला आहे, त्यामुळे तो घट्ट आहे. तो आता ह्याच्यात थोडासा मऊ होईल आणि विरघळून जाईल. खवा आत्ता माझ्याकडे आहे म्हणून मी घातला आहे. खवा पाहिजेच असं काही नाही. आता हे शिजलं गवा आपल्या शेवया आणि भोपळ्याचा किस की साखर, दूध, वेलची पावडर घालायची की खीर तयार होते आणि वरून दूध घालायचं. तुम्ही शेवयांची खीर करताना पण गरम पाण्यामध्ये आधी शेवया शिजवून घ्यायचा आणि मग दुधाचा वापर करायचा. अशी खीर करून पहा आणि हीही खीर करून पहा. नुसती भोपळ्याची सुद्धा खीर छान लागते आणि सेम लाल भोपळ्याची आणि दुधी भोपळ्याची दोन्ही भोपळ्यांची खीर एकदम मस्त लागते. गॅस मीडियम ठेवलेला आहे. हे बघा, ह्याच्यात आता आपण साखर घालून घ्यायची आहे. आमटीची एक वाटी साखर मी घेतलेली आहे. आता ह्याच्यात मी आत्ता थोडंसं दूध घालणार आहे. दूध नंतर आपल्याला जास्ती घालायचं आहे. आता इथेच उभं राहून ही ढवळत राहायची आहे खीर. साखर विरघळली पाहिजे. मी थोडासा दुधाचा वापर आता केला आहे आणि खवा घातला आहे म्हणून दुधावरची साय घातली नाहीये. जर तुम्ही दुधावरची साय घातली तर खवा घालू नका. खवा आता होता घरात म्हणून मी ह्याच्यात घातला आहे.
तर या खिरीचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे. मी ज्यांच्याकडून हे सर्व पदार्थ शिकले त्या गुरूंना माझा मनापासून नमस्कार आहे. आता गुरु माझे कोणीच हयात नाही आहेत, म्हणजे इथे नाही आहेत, पण नमस्कार मी पोचवू शकते त्यांच्यापर्यंत. त्यांना मनापासून माझा नमस्कार. पहिले माझी आई, नंतर माझी मावशी, नंतर आमच्या अमृते काकी, यांच्याकडे मी हे सर्व क्लास केलेले आहेत, बेकिंग, कुकिंग सर्व. त्या शिकवायच्या, खूप प्रेमाने शिकवायच्या. म्हणजे त्या आहेत अजून, त्या नाही तसं नाही, त्या अजून आहेत, पण त्यांची माझी आता भेट होत नाही. माझी आई नाही आणि मावशी नाही. आता हे जुने पदार्थ आहेत, पारंपारिक चालत आलेले, तेच मी तुमच्यापर्यंत पोचवत असते. आता साखर विरघळून झालेली आहे. आपण ह्याच्यात अजून थोडंसं दूध घालून घेऊया की आपली बनून जाईल खीर. आता ही जर अळली घट्ट झाली तर परत आपण दूध घालून खायला घ्यायची. आता ही थोडीशी उकळू द्या, म्हणजे त्याला छान चव लागेल. मग वेलची पावडर घालूया आणि वर थोडेसे डाळिंबाचे दाणे घालूया. ही पहा आपली खीर आता तयार झालेली आहे. मी गॅस आता बंद करणार आहे. वेलची पावडर घालून घेत आहे आणि थोडेसे अजून काजू बदामची पूड घालून घेणार आहे. ही पहा, ही वरून घातली आहे. अशा प्रकारे आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण याचा आपल्या गुरूंना नैवेद्य दाखवायचा आहे. आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून ही स्पेशल बनवली आहे लाल भोपळ्याची खीर. लाल भोपळा आणि शेवया अशी मिक्स खीर बनवली आहे. गॅस बंद केलेला आहे. आता ही आपण काढून घेऊया. वर ह्याच्यावर थोडेसे डाळिंबाचे दाणे घालूया की आपली खीर झाली तयार. माझ्या आयुष्यातले गुरु म्हणजे आई, मावशा, माझ्या आत्या, या सर्व माझे गुरुच आहेत. हे हे पहा, खीर तयार झालेली आहे. आता ही एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि आपण सर्वांच्या पुढे ही खीर ठेवायची आहे. हे पहा, शेवया लाल भोपळा खीर तयार झाली आहे. याच्यावर थोडेसे मी डाळिंबाचे दाणे आत्ता इथेच घालून घेतले आहेत. मी ही काढून ठेवले नाही, कढईतच ठेवलेले आहे. डाळिंबाचे दाणे मध्ये मध्ये चा-, छान लागणार. डाळिंबाचे दाणे हे कशावरही तुम्ही कुठल्याही पदार्थावर घाला, एकदम झकास लागतात. अशी ही लाल भोपळा आणि शेवया अशी मिक्स खीर गुरुपौर्णिमा स्पेशल तयार झालेली आहे. ही जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. माझं चॅनल जर पहिल्यांदाच बघत असाल तर अश्विनीची एक विनंती तुम्हाला आहे की ती म्हणजे सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. रुचकरच पदार्थ असणार आहे तो. आज गुरुपौर्णिमेनिमित्तही तुम्हाला मी खीर दाखवली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त माझ्या सर्व गुरूंना मनापासून नमस्कार.